जय शिवराय मित्रांनो. राज्य सरकारच्या माध्यमातून 27 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या दुष्काळासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 206 कोटी ही निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून 206 कोटीची निधी ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. म्हणजे 412 कोटीची निधी या 27 जिल्ह्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि आता याचं वाटप हे होणार आहे. त्यासाठी आता हे जिल्हे पात्र कोणते आहेत, त्यामधले मंडळ किती पात्र आहेत, याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच आपल्याला शेतीशी निगडीत नवीन नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 27 जिल्ह्यात राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि आता हे निधी वाटप करण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यात 48 मंडळासाठी nuksan bharpai दिली जाणार आहे. यामधले काही शेतकऱ्यांच्या KYC सुद्धा झालेल्या आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे सुद्धा जमा झालेले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना आता सुद्धा लवकरच याचे पैसे हे जमा होणार आहेत. अमरावती जिल्ह्यात 91 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले आहे. अहमदनगर जिल्ह्यात 90 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले आहे. धाराशिव जिल्ह्यात 30 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले आहे. संभाजीनगर 51 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 12 मंडळाची nuksan bharpai पात्र करण्यात आलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मात्र 2च मंडळ पात्र करण्यात आलेले. जळगाव जिल्ह्यात 48 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. जालना जिल्ह्यात 17 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. धुळे जिल्ह्यात 28 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. नंदुरबार 13 जिल्ह्यासाठी 13 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. नांदेड जिल्ह्यात मात्र 12 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु यामध्ये काही मंडळ वगळण्यात आलेले आणि फक्त 11 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. नाशिक जिल्ह्यात 51 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. परभणी जिल्ह्यात 39 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. पुणे जिल्ह्यात 40 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. बीड जिल्ह्यात 87 मंडळ टोटल होते, परंतु यामध्ये 54 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. बुलढाणा जिल्ह्यात 81 मंडळासाठी पात्र करण्यात आलेले. आता भंडारा जिल्हा मोठा जरी असेल पात्र फक्त एकच मंडळ यामध्ये पात्र करण्यात आले म्हणजे पिंपळगाव. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 90 मंडळ आहे. 90 मंडळाचे काही प्रमाणात वगळण्यात आलेले, यामधले फक्त 18 मंडळाचे nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. लातूर जिल्ह्यात जवळपास 60 मंडळ आहेत, परंतु यामध्ये 45 मंडळाचे nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. वर्धा जिल्ह्यात 12 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. वाशिम जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु यामध्ये 44 मंडळ nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. सांगली जिल्ह्यात 36 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. सातारा जिल्ह्यात 65 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. सोलापूर जिल्ह्यात 46 मंडळासाठी nuksan bharpai पात्र करण्यात आलेले. हिंगोली जिल्हा जरी मोठा असेल फक्त याच्यामधले 17 मंडळासाठी nuksan bharpai ही पात्र करण्यात आलेली. या शेतकऱ्यांना आपल्याला हेक्टरी अनुदान जिरायती पिकासाठी 8,500 रुपये एवढं अनुदान हे दिले जाणार आहे. 3 हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे.
त्यानंतर फळबाग पिकासाठी 17,500 रुपये 2 हेक्टरपर्यंत अनुदान आपल्याला दिलं जाणार आहे. बहुपिकासाठी 27,500 रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे, परंतु यामध्ये 2च हेक्टरपर्यंत हे अनुदान असणार आहे. याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तो आता निधी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लवकरच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे विशिष्ट खातं असते त्या विशिष्ट खात्याला ह्या निधी जमा होणार आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.